आजी वय किती आहे?
आता मी शाळा नाही शिकले, शंभरच्या पुढे गेले.
एकशे पाच वय आहे तुमचं, इथल्या गावकऱ्यांनी सांगितलं.
आता हा
म्हणजे एकशे पाचच्या पुढं आहे तुम्ही.
आलं का? होय, दोन आहे का मुलं?
मुलं किती आहेत तुम्हाला? मुलं?
दोन आहे का?
तुम्ही ह्या मंदिराची सेवा किती वर्ष झालं करताय?
आता बाबा आजे पणजे मरून गेले चाल.
आजोबा पंजोबापासून तुम्ही ह्या मंदिराची सेवा करा. तुम्हाला दिसतं का अजून चांगलं?
हा हा दिसत जरा जरा.
दिसतं चांगलं? जरा दिसत नाही.
हम्म.
मग आता कुत्र्याला कसं हाड म्हणलात?
मग आता मला तिथं दिसलं, मग बघते बघितलं म्हणजे जवळचं दिसतं, लांबचं नाही दिसत.
आता हे जे तुमच्या गावातलं मुंगशी गाव आहे तुमचं, हा, विठ्ठल रुक्माईचं मंदिरामध्ये तुम्ही पुजारी म्हणून सेवा करताय.
हा मुंगशी गाव आहे. हम्म. हा हा
एकशे पाच वर्षाच्या पुढे तुमचं वय झालेलं आहे, बरोबर आहे?
हा बरोबर.
मुलं चांगलं सांभाळतात का?
हा सांभाळतात ते.
मुली किती आहेत?
मुली नाही मला,
मुली नाहीत, मुलं आहेत. ह्या वयापर्यंत मुलं चांगलं सांभाळतायत तुम्हाला.
चांगलं सांभाळतात ते.
मग देवाची सेवा केल्याचं पुण्य भेटलंय म्हणा की.
अहो काय देवाची करतो काय, माझ्या मागल्या माझ्या बाया गेल्या माझ्या माझ्या बाराबारच्या. अहो पण मला तुमची पैशाची गोळी मला माहिती नाही.
हा, बर.
खरं सांगायला काय हरकत आहे?
कुठलं ऑपरेशन वगैरे झालंय का?
नाही, लेकराचं नाही, कशाचं नाही ऑपरेशन झालं.
नाही. बर.
हा
कुठलाच आजार नाही?
हा
कुठलाच आजार नाही?
नाही नाही
लेकर बोला.
होय, कुठला कागद नाही, काहीच नाही, गोळ्या सुद्धा नाही त्याला. मग काय पाहिजे? माझं हे बी दुखत नाही.
गुडघे सुद्धा दुखत नाही.
नाही नाही काय नाही काय नाही. तुमच्या आशीर्वादाने माझं लय चांगले, माझं पुण्य आहे मला त्यांचं.
विठ्ठल रुक्माईची पुण्याई आहे.
ते सामान हा ती गवळी बाबाची पुण्य आहे. ती संन्यासी माणूस आहे, त्यांनी दूध सामान घेतलेली आहे त्यांनी.
बर
हा त्या माणसाने.
बर
हा माझ्या पंचुबानी.
बर.
मग त्याची चावा आहे
तुमच्या मंदिर कोणी बांधलं हे?
त्या आमच्या त्या या पंचुबानी.
तुमच्या पंजोबांना बांधलंय.
हा
ह्या मंदिराचं काय विशेषता काय आहे ह्या मंदिराची?
नाही त्याची हे आहे काय, त्याची जमीन आहे त्याला.
अं, मानाची पालखी इथं थांबते ना?
हा देवाची जमीन. हा जात काय हो चार पाच चार तीन दिंड्यांनी एक पालखी येते इथे.
मानाची पालखी थांबते इथं.
तेवढ्याचं गाववाली सारं काढतात.
बर.
हा, सारं गाववाले काढतात.
बर.
हा, पण एवढं आहे की माझं गणगोत नाही माझं.
हा.
खरं सांगा, माझं गणगोत नाही. मी एकटीच आहे, गवल्याची आहे मी. लिंगायत गवले यायचं आम्ही.
हम्म.
माझं पुण्याला, दौंडला, सोलापूर, पंढरपूर ही माझं गाव, माझ्या गावात. हा, खरं बोला काय हरकत आहे, माझं एकटेच घर आहे. हा.
माहेर कुठलं आहे?
माझं माहेर दौंड आहे.
दौंड आहे.
हा.
मालक किती वर्ष झालं वारले?
आता बघ, ध्यानात नाही राहणार आता.
ध्यानात नाही?
नाही, पोरांचं ध्यानात नाही, पोरं राहणार जातात.
सुना चांगलं बघतात का?
होय, बघते याच्यात दोन चार.
नातवंड?
होय, पटूला झाले, आता कवर राहायचं. हो, त्याच्या लेकीला लेकरं झाले, मग आणि काय करू?